नमस्कार मंडळी, आज आपण आलूचे पराठे करणार आहोत. म्हणजे साबुदाण्याचे उपवासाचे जे असतात अगदी लुसलुशीत पोळ्यांसारखे, आपण जशा पोळ्या करतो ना तशाच पद्धतीचे करणार आहोत. खायला पण खूप छान लागतात, अजिबात तेलकट नाही, कारण तेल लावायची गरजही पडत नाही. तर आपल्याला आलूचे पराठे म्हणजे साबुदाण्याचे पराठे कसे करायचे आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं, एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आपण तुम्हाला जसा लागत असेल तशा टाईपचा घेऊ शकता. तुम्ही जास्त मेंबर असेल तर जास्त वाट्या घ्यायचे. एक वाटीत जरी म्हटलं तरी दोघ दोन ते तीन जण फराळाचं करू शकतात, अशा पद्धतीचं फराळाचं होतं आहे. तर इथे साबुदाणा आपण छान मंद आचेवर आपल्याला चांगला फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत चांगला साबुदाणा फुलत नाही तोपर्यंत आपण अगदी व्यवस्थितपणे त्याला भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता पॅनमध्ये जो साबुदाणा टाकला आहे आपण मंद आचेवर फक्त तडतडेपर्यंत, म्हणजे हलका हलका होईपर्यंत आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर हा झाला आहे आपला साबुदाणा भाजून, चांगला दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा, म्हणजे गरम झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाक, गरम नाही टाकायचं आहे. चांगलं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये याचं आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. तर पूर्ण साबुदाणा जो भाजलेला मी थंड करून घेतला आहे आणि नंतर छोट्या भांड्यामध्ये टाकून घेतला आहे. टाकल्यानंतर काय करायचं, त्याचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि झाकण लावल्यानंतर आपल्याला त्याचं पीठ बारीक, एकदम बारीक करून घ्यायचं आहे. पण हे पीठ काय करायचं, डायरेक्ट नाही घ्यायचं, चाळणी घ्यायची छोटी, म्हणजे आपली बारीक पीठ चाळायची जी चाळणी असते ना ती घ्यायची आहे. तर त्या चाळणीने काय करायचं, चाळून घ्यायचं आणि वरच्या ज्या वरती साबुदाणा राहिलेला आहे, बारीक बारीक कण्या राहिलेल्या आहे, त्या परत एकदा भांड्यातून काढून आपल्याला टाकून द्यायचे आहे. तर हे झालं आपलं अगदी बारीक पीठ आणि ह्या कण्या आपण सुद्धा बारीक करून घेतल्यात. हे पीठ बारीक दळून झाल्यानंतर काय करायचं आहे, मी मीडियम आकाराचे बटाटे घेतले चार, एक वाटी साबुदाण्याला चार बटाटे घ्यायचे. तुमच्या पराठा जो आहे ना तो खूप छान लागतो, टेस्टला पण खूप छान मस्त लागतो. बटाटे चांगले कुस्करून घेतल्यानंतर काय करायचं, जे साबुदाण्याचं पीठ आहे ते एकसारखं मळून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे एकजीव करून घ्यायचं, बिना पाण्याचं, पाणी घालायची गरज पडत नाही, अगोदर पाणी टाकायचंच नाही आहे आपल्याला. नंतर घालायचं आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घालायची, त्यांना चव छान येते. तर येथे तुम्ही बघू शकता पाणी अजून मला घालायची गरज पडलेली नाही आहे, पण थोडंसं तुम्हाला जर वाटलं साबुदाणा चांगला मुरल्यानंतर काय होतं, थोडासा कडकपणा पिठाला येतो, तर थोडंसं पाणी घालून तुम्ही त्याला मळून घेऊ शकता. तर मला तर अजून गरज पडलेली नाही, नुसतं आपण पाण्या म्हणजे बटाट्यामध्ये पीठ मिक्स करून घेतले आणि व्यवस्थित मळून घातले. तर आता व्यवस्थित मळून झाल्यानंतर काय करायचं, याच्या याच्यावरती थोडंसं पाण्याचा हात घालून मी थोडंसं मळून घेते, कारण कडकपणा यायला नको. कारण पुरी लाटताना काय होईल, ज्यावेळेस आपण जास्त पीठ कडक जर करून घेतलं तर ते पीठ पुरी लाटताना त्याच्या का कडा ज्या आहेत त्या तुटून जातात, तर अगदी एकसारख्या येत नाही आहेत. तर इथे मऊसूत आपलं पीठ मळून झालं, थोडंसं पाण्याचा हात लावून आणि दहा मिनटं आपल्याला पीठ मुरायसाठी ठेवायचं आहे. दहा मिनटं झाल्यानंतर परत मी काय केलं आहे, पिठाचा गोळा घ्यायचा आहे पूर्ण आणि एका पाटावरती काय करायचं आहे, एकसारखं आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे, बिना पाण्याचं, पाणी घालायचं नाही आहे. बिना पाण्याचं मळून घेतल्यानंतर पेढ्यासारखा आपला पिठाचा गोळा तयार झाला आहे. नंतर आपल्याला आकाराने पिठाचा गोळा घ्यायचा आणि काय करायचं, लाटायचं आहे छान. तर पोळी जशी लाटतो ना आपण तशा टाईपचं लाटायचं आहे बिना. आणि तुम्हाला जर वाटलं तर भगरीचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ असेल तर लावायला घेऊ शकता, पण येथे आपण पिठाचा गोळा जो व्यवस्थित मळला आहे ना त्यामुळे काय होतं आपल्याला काहीच तेल वगैरे काहीच लावायची गरज पडत नाही आहे. तर इथे पोळी आपली म्हणजे पराठा जो आहे आपला लाटून झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. लाटून ठेवले की तवा तापायला ठेवायचा आहे. आपण जशा पोळ्या करून घेतो ना तशाच टाईपचं करायचं आहे. फक्त काट व्यवस्थित दिसावे म्हणून मी झाकणाने म्हणजे डब्याच्या झाकणाने त्याला काप करून घेतलेत. तरी ते व्यवस्थित तुम्ही बघू शकता. तेल लावायचं नाही, नंतर लावू शकता, तुम्हाला आवडत असेल थोडंसं तेल घालायचं तुम्ही घालू शकता, पण तसंही भाजलं तरी छान लागतील, अगदी मस्त लागतात खायला. आणि तेलकट खायचा खूप कंटाळा येतो उपवास म्हटला की, तर भाजताना फक्त व्यवस्थितपणे भाजायचे, म्हणजे खरपूस थोडंसं भाजलं की तो बटाट्याचा आणि साबुदाण्याचा चिकटपणा आहे तो छान खमंग लागतो. आणि हिरवी मिरची घातलेली आपण परत त्यामध्ये, तर अगदी टम्म फुगतात हे आणि टम्म फुगले लुसलुशीत पण होतात खूप मस्त. तर अशा प्रकारे आपल्याला याला पण दोन्ही बाजूने एकसारखं भाजून घ्यायचं आहे. जितकं छान भाजलं जाईल तितकं तुमचा पराठा जो आहे तो छान लागतो उपवासामध्ये. तर करायलाही सोपा आहे आणि पटकन होणार आहे. तर अशा प्रकारे मी एका तव्यावरती तर तीन तीन करून घेते, कारण एक एक भाजायला बराच वेळ लागतोय. तर येथे व्यवस्थित आपण भाजून घेतोय. भाजताना मी तुम्हाला दाखवते अगदी टम्म फुगतात, स्टेप बाय स्टेप जे आहेत ना अगदी टम्म फुगतात हे. आणि कसेही लाटा तुम्ही, असं काही नाही की अशीच लाटल्याने ते टम्म फुगतील असं काही नाही, फक्त जास्त पातळही नाही जास्त जाडही नाही, जास्त जाड नाही करायचे. तर अगदी टम्म फुगतोय तुम्ही बघू शकता. आणि करायला खूप कमी साहित्यात होतं, म्हणजे आपण फराळाचं जर करायचं म्हटलं ना आज आता भाकरी भाकरी खाऊन कंटाळा जर आला असेल ना तुम्हाला, तर हे तुम्हाला करायला आणि खायला खूप मस्त आहे. तर हे झाले आपले छान भाजून, म्हणजे आपण एका तव्यावर तीन तीन करू शकतो अशा प्रकारे मी भाजून घेतलेत. आणि गरमागरम खायला घ्यायचेत, परत थंडे करून नाही खायचेत. तर हे गरमागरम आणि तुम्ही भाजीसोबत खा, बटाट्याच्या भाजीसोबत खा किंवा तिळाच्या चटणीसोबत खा किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत खा, कशासोबतही खा, छान लागतील. किंवा दह्यासोबत जरी खाल्ले तरीही छान लागतील. तर अगदी तुम्ही बघू शकता दिसायलाही छान, अगदी टम्म फुगलेले, खमंग भाजलेले आणि चवीला तर विचारूच नका. फराळाचं जर करायचं म्हणा तुम्हाला वाटत असेल की आता फराळाचं आपल्याला काहीतरी नवीन करायचं, तर तुम्ही या पद्धतीने नक्कीच करू शकता. तर ही लाल भोपळ्याची भाजी जी आहे याची मी तुम्हाला recipe अगोदरच टाकलेली आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर अगदी मस्त भाजीसुद्धा झालेली आहे. आणि तुम्ही मी सांगितले ना हिरव्या मिरचीचा ठेचा जरी केला ना उपवासाचा, त्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. अगदी सोपी आणि झटपट होणारी पराठे तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.